माझे मिस्टर गेल्यावर माझ्या ज्या मुलाने मला सांभाळलं तोच गेला. आणि त्याची प्रचंड इच्छा अशी होती की आपल्या आईने खूप पुढे जावं. त्यामुळे 1-1.5 वर्ष मी असं, आता त्याला वर्ष होईल, 1.5 वर्ष नाही, 1 वर्ष होईल, पण त्यातूनही मी खूप सावरलं स्वतःला. कारण म्हटलं त्याची इच्छा होती की आपल्याला ह्याच्यामध्ये आईने आपल्या पुढे जावं. तर तो मला नेहमी सांगायचा, आई ही रेसिपी कर, आई ती रेसिपी कर, तुला असं करायला पाहिजे, तू अशा प्रकारच्या रेसिपी दाखवूया. कॉन्टिनेंटल, मला कॉन्टिनेंटल ह्याच्यामध्ये जास्त रस नव्हता. मग तो मला सांगायचा थोडंसं रिमिक्स कर. म्हणजे सहसा काही मुलं आईशी गप्पा मारत नाहीत. आजकालची जी पिढी आहे ती बसून गप्पा मारत नाही, पण आमच्या दोघांची खूप अटॅचमेंट, आम्ही खूप गप्पा मारायचो. असाच धाकटा आहे, पण धाकटा कसं माझं चुकलं बिकलं काय तर लगेच मला सांगेल की नाही तू आई असं कर तसं कर. म्हणजे तो मला असं म्हणतो ना, असा स्ट्रिक्ट आहे थोडासा माझ्या बाबतीत. आणि तो पण इतका जपतो ना की मला काय प्रॉब्लेम झालेला त्याला सहन होत नाही.